महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोकराव चव्हाण साहेबांनी काल काँग्रेस पक्ष सदस्यत्वाचा आणि विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिला आणि महाराष्ट्रामध्ये एकच राजकीय खळबळ माजली. खरं तर हा निर्णय त्यांचा धक्कादायक नाही आहे, आश्चर्यजनक नाही आहे, कारण त्यांचं आणि अजितदादांचं हे 6 महिन्यापूर्वीच ठरलं होतं. 27-28 जून या पैकी कुठला तरी एक दिवस देवगिरी निवासस्थानी ही बैठक झालेली आहे. कारण त्या बैठकीच्या अगोदर अजितदादांच्या बरोबर माझी बैठक सुरू होती. माझी बैठक अजितदादांनी अर्धवट सोडून मला सांगितलं, अशोक चव्हाण साहेबांच्यावर मला महत्त्वाचं बोलायचं, त्यामुळे आपण नंतर बोलू. आणि मग मी त्याच्यानंतर बाहेर पडलो देवगिरीवरून आणि अशोकराव चव्हाण साहेबांनी अजितदादांनी बंद दाराआड त्या ठिकाणी बराच वेळ चर्चा केल्यानंतर त्याच वेळेस त्यांचं ठरलं. कारण त्याच्यानंतर 4 दिवसांनी अजितदादांनी राज्य सरकारमध्ये त्यांच्या मित्रमंडळासह सामील झाले आणि मंत्रिपदाची शपथ घेतली. अशोकराव चव्हाण साहेबांचं त्याच वेळी ठरलेलं आहे. त्यांच्या कारखान्याला बुलढाणा अर्बन बँकेचं काही कर्ज आहे किंवा आदर्श घोटाळा आहे, हे सगळे संदर्भ त्याच्यामध्ये आहेतच. ईडीग्रस्त दोघं आहेत, अजितदादा पवार आणि अशोकराव चव्हाण साहेब हे ईडीग्रस्त असल्याने हे समदुःखी आहेत. यांनी अजितदादांनी जरी भारतीय जनता पार्टीबरोबर जाण्याचा निर्णय घेतला, अशोकराव साहेबांनी बीजेपीच्या अंतर्गत प्रवेश करण्याचं ठरवलं. हे सगळं पूर्वनियोजित होतं आणि हे अजितदादांच्या मार्फत सगळं झालेलं आहे असं माझं ठाम मत आहे.